देवरुखच्या हरिभक्त परायण श्री कुमार विष्णू भाटे यांना मिळणार आहे. हा पुरस्कार कैलासवासी ब्रह्मचारी ब्रह्मभूत गंगाधर मल्हार शेंबेकर यांच्या स्मरणार्थ श्री राजाराम मल्हार शेंबेकर यांच्या कुटुंबियांच्या ठेवीतून दिला जातो. हरिभक्त परायण श्री भाटे यांनी कला शाखेची पदवी घेतली आहे. कीर्तनाचं विशेष प्रशिक्षण न घेता कीर्तनाला संवादिनीची साथ करता करताच ते कीर्तन शिकले. त्यामध्ये त्यांना त्यांचे काका हरिभक्त परायण विश्वनाथ बुवा भाटे, श्री महेश बुवा सरदेसाई तसेच श्री दत्तराज वाडदेकर बुवा यांचं मार्गदर्शन लाभलं आहे. 2004 पासून त्यांनी आजपर्यंत 800 पेक्षा जास्त कीर्तनं केली आहेत. अशा या भाटेबुवांचा सत्कार पाहुण्यांनी आदरणीय श्री मुरवणे गुरुजींनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आदरणीय वेदमूर्ती श्री मुरवणे गुरुजी यांना नमस्कार करतो. व्यासपीठावरती उपस्थित असलेल्या सर्व संस्थेचे पदाधिकारी मी वंदन करतो. लक्ष्मी पल्लीनाथ महाराजांना वंदन करतो आणि आज दोन शब्द बोलायची इथे संधी दिली. खरं तर कीर्तनाव्यतिरिक्त असं कुठे सभेमध्ये किंवा समारंभामध्ये बोलण्याची सवय नाही. आज प्रथमच अशा समारंभामध्ये बोलतोय. 2004 पासून मगाशी सांगितलं त्याप्रमाणे 2004 सालापासून कीर्तन सेवेला सुरुवात केली. कशी सुरुवात झाली तर कीर्तनाच्या साथीला जायचो. कधी कीर्तन करेन ते आमची आजी सांगायची, कैलासवासी विमल पांडुरंग भाटे, की कीर्तन करायला इच्छा होणं किंबहुना कीर्तनाला ऐकायला बसण्याची इच्छा होणं याकरता पूर्वजन्मीचा काहीतरी सुकृत लागतो, बरोबर. त्याशिवाय तिथं बसायची, कीर्तन ऐकण्याची इच्छा होत नाही. आमचे हरिभक्त परायण रामदासी बुवा मकरंद बुवा कायम कीर्तनामध्ये सांगतात की आपण ज्यांना इलेक्ट करतो म्हणजे काय, ज्यांना आपण मत देतो ते त्या त्याच ठिकाणी जाऊन बसतात, बरं का. पण म्हणले पांडुरंग भगवंत जी उपास्य देवता ज्यांना सिलेक्ट करते तेवढेच कीर्तनात येऊन बसतात.
आणि 2004 सालापासून ही सेवा सुरू केली कीर्तनाची. प्रथम देवरुखला कोळंबे येथे गावामध्ये कीर्तनाच्या साथीला जायचो, कुणी बुवा असेल त्यांच्या साथीला. तर तिथे जे सुरेश काका मुळे म्हणून होते, त्यांची इच्छा होती की एकदा तरी मी इथे कीर्तन सेवा करावी. मी त्यांना सांगितलं, म्हटलं कीर्तन सेवा नाही जमणार, जमणार नाही याकरता, कारण कीर्तन म्हणजे काही नुसती पोपटपंची नाही बरं. उभं राहिलं की नारदाच्या गादीवर उभं राहायचं तिथे, आणि तिथे उभं राहून नुसती पोपटपंची किंवा दुसऱ्याला उपदेश करणं फार सोपं आहे. मुळात कीर्तन म्हणजे नुसता उपदेश करणं नाही बरं का. कारण आमच्या हरिभक्तपरायण दत्तदास बुवा फार सुंदर वाक्य एक सांगायच्या कीर्तनामध्ये की बुवा गादीवर उभं राहून 2 तास काय बोलतो त्याच्यापेक्षा उरलेले 22 तास घरात कसा वागतो, हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी पहिल्यांदाच त्यांना सांगितलं, म्हटलं कीर्तन हे सोपं नाही, त्याला फार व्यासंग आहे, अभ्यास आहे फार, तेव्हा मला काही ते जमणार नाही. बुवा कोणी असू देत, मी येऊन साथ करीन, साथीमध्ये मी काही हरकत नाही मला, ठीक आहे म्हणाले. आणि त्यांनी कार्तिक एकादशीचा उत्सव होता आणि त्या उत्सवामध्ये 15 दिवस अगोदर मला पत्रिका आणून दिली. म्हटलं बुवा कोण आहेत? म्हणाले आत पत्रिका उघडून बघा, आत नाव आहे. पत्रिका उघडून बघितली आणि हरिभक्त परायण कुमार भाटे, आधी मला न विचारता पाठी त्यांनी हे ह ब प वगैरे लावलं बरं का. तर त्यावेळी माझा ह्याविषयी काहीच अभ्यास नाही. अहो म्हटलं तुम्ही 15 दिवस अगोदर पत्रिका आणून दिली, तुम्ही कसं कीर्तन करणार, ज्याच्याबद्दल मला काही माहीतच नाही, कधी केलेलं नाही, शाळेमध्ये कधी कुठल्याही विषयावरती भाषण केलेलं नाही, काही नाही, कॉलेज जीवनामध्ये नाही कधी, मग कसं करणार? म्हणजे तो करून घेईल, आपण करत नसतो. कारण करता करिता चाले हे शरीर कोणाची सत्ते, कोण बोलवी ते हरिविणा. सगळा करता करिता तो आहे, त्याची इच्छा असेल तुझ्याकडनं करून घेईल, काही नाही जमलं तरी चिव खाऊसारखी गोष्ट सांग, पण इथं उभं राहून सुरुवात कर. आणि ते पहिलं कीर्तन मी काहीच नव्हतं, पण माझ्याकडे हरिभक्त पारायण गंगाधर बुवा व्यास यांची एक संग्राह्य कॅसेट होती, त्याच्यावरनं संत जनाबाईंचं चरित्र आणि तो पूर्वरंग उत्तररंग असं जसं जसं उतरवलं होईल. आणि सज्जनो पहिलं कीर्तन मी ते त त प प करत केलं. त्यावेळी समोर असेच 101 श्रोते बसलेले आणि त्याच वेळेस ठरवलं की हे पहिलं आणि शेवटचं कीर्तन करणं नाही. ऐकलं भरपूर कीर्तन, हरिभक्त पारायण दत्तदास बुवा घाग यांची जिथे जिथे कीर्तन असेल तिथे कीर्तन ऐकायला जायचो. त्यांचं ते रे कृष्णा तीरीच्या वसणाऱ्या गाणं फार आवडीनं म्हणायचो, गायचो. तेव्हा आजी मला ह्या सांगायचा मुद्दा आहे की ह्या सगळ्या मागे आता मगाशी जसं गुरुजी बोलले की प्रत्येक आपल्या यशस्वीतेमागे कोणता ना कोण उभा असतो कोणतरी, तसं माझ्या ह्या कीर्तन सेवेमध्ये आतापर्यंत जी सेवा करत आलो इथपर्यंत आणि हा जो सत्कार आता होतोय ह्याला खरं कारण ह्याच्या मागचं म्हणजे माझी आजी आहे बरं का.
की जिने कायम मला प्रोत्साहन दिलं की मला अरे तू एवढा गातोस चांगला, कीर्तन का करत नाहीस, माझी इच्छा आहे एकदा तरी कीर्तन करावंस तू. ते पहिलं कीर्तन झालं. त्याच्यानंतर दुसरं कीर्तन असं झालं की मी कीर्तन करायचं नाही असंच ठरवलं खरं तर, पण त्यानंतर देवरुख इथे फणसवडे गावामध्ये हरिभक्तपरायण चारुदत्त आफळेबाबा यांचे शिष्य सुखदा घाणेकर यांचं कीर्तन होतं आणि त्यांना काही अडचण आल्यामुळे तिचे वडील येऊन मला सांगितलं की बुवा तुम्ही असं असं कीर्तन केलेलं कळलंय आम्हाला एक ठिकाणी, तर तेवढा आमचा जन्म करून द्या. म्हटलं नको, तिथं जन्म होईल पण पुढं आमचं काय होईल सांगता यायचं नाही बरं. पण असं करत करत मग ते दुसरं कीर्तन केलं, असं करत करत त्याची इच्छा असावी आणि म्हणून इथपर्यंत आलो. कुठेही शिक्षण घेतलेलं नाही. त्याच्यानंतर कुठल्याही यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो असं म्हणतात. तसं माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर पहिली माझी आजी की जिनं मला याच्यासाठी प्रोत्साहन दिलं, तिचे आशीर्वाद आहेतच. आमच्या घरामध्ये कीर्तनाची परंपरा होती, माझे आजोबा कीर्तन करायचे. अलीकडे आपल्या सर्वांचे परिचित हरिभक्तपरायण विश्वनाथ बुवा भाटे. आणि त्याच्यानंतर मला पहिला कीर्तन पुरस्कार मिळाला तो 2020 साली कैलासवासी महादेव गोविंद नानल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ माझ्या विवाहानंतर बरं का. आणि म्हणून म्हटलं की माझी पत्नी जेव्हा आली, मगाशी गुरुजींनी सांगितलं की त्यांचं जे सगळं कार्य ते पत्नीला, तसंच मीही सांगतो, मी हे ठरवूनच आलो होतो खरं तर, पण त्यांनी सांगितलं आता काय सांगू पुढे, असा विचार पडला होता. पण खरंच आहे की ज्यावेळी मी कीर्तनाला सेवाला सुरुवात केली आणि माझं लग्न झालं 2014 साली लग्न झालं, त्याच्यानंतर माझी पत्नी आली आणि पत्नीने एक फार छान छान वाक्य मला सांगितलं बरं का, की ज्यावेळी मला पहिला पुरस्कार मिळाला नानल, कैलासवासी नानल पुरस्कार, त्यावेळी पत्नी हजर होती आणि तिने सांगितलं घरी आल्यानंतर की बुवा तुम्हाला इथपर्यंत येण्याकरता इतकी मेहनत घ्यायला लागली, तेव्हा तुमचं नाव झालंय, तेव्हा एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की नाव कमवायला तुम्ही एवढं कष्ट घेतले आहात, एवढे कष्ट घेतल्यानंतर हे नाव तुम्ही कमवलात, नाव गमवायला एक क्षणही बास आहे. तेव्हा कधी आयुष्यात असं वागू नका की जेणे आपलं कमवलेलं हे सगळं नाव धुळीत जाईल. आणि म्हणून खरं तर हा पुरस्कार माझी पत्नी आणि माझी आजी यांना मी समर्पित करतो. आणि विशेष आनंद मागाशी जसं गुरुजींनी सांगितलं तसं की मला जेव्हा कळलं की मोरवणे गुरुजींच्या हातून हा सत्कार होणार आहे, तेव्हा खरंच खरंच ही परम भाग्याची गोष्ट आहे की अशा व्यक्तींच्या हातून आपला सत्कार होणं. आणि कऱ्हाडे ब्राह्मण ब्राह्मण सेवा संघ यांनी मला त्या योग्यतेचं समजलं म्हणून पुन्हा एकदा त्यांचे विशेष आभार मानतो, सर्व श्रोत्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो, पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द इथंच थांबवतो. जय श्रीराम.